ॲक्च्युली मला नव्हतं बोलायचं याच्यावरती, पण एकंदरीत आत्ता पूर्ण या प्रचाराच्या रणधुमाळीत जेव्हा मी फिरत होतो ना सर पूर्ण मतदारसंघात, तर फक्त त्या मुळव्याधाची चर्चा होती. फक्त मुळव्याध. लोक मुळव्याध का विचारतात एवढं मला लक्षात नाही आलं. त्याचं कारण मी नंतर थोडंसं ट्विटर आणि फेसबुक बघितलं. सर, मी जास्त बघत नाही ट्विटर, फेसबुक. पोस्ट टाकल्या की संपला विषय. माझं फक्त कम्युनिकेशन करायचं माध्यम आहे ते. मी काय त्याच्यावर खेळत नाही बसत जास्त. तुम्ही जेवढे ॲक्टिव्ह असता ना ऑनलाईन, कमेंट्सला टाकणे, डिलीट करणे, परत त्याच्यावरती थोडंसं विचारविनिमय करणे, ह्या सगळ्या गोष्टी मी नाही करत बसत, तिथं बघत नाही बसत जास्त. तर सर, मला एक सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही अंजलीताईंना आणि आमच्या सुजातभाईंना तुम्ही विचारलं आहे की वंचितचे कार्यकर्ते मला टार्गेट करतायत, मानसिक त्रास देत आहेत, है ना, हे असं केल्याने वंचितची मतं वाढणार आहेत का? सर, वंचितची मतं फिक्स आहेत, त्याची काळजी तुम्ही करू नका. वंचितची मतं कुठं हलणार नाहीत, कुठं जाणार नाहीत, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. पण सर, वंचितची जे काय आमचे वॉरियर्स आहेत ते उत्स्फूर्त आहेत, तसे तुमच्यासारखे पेड पैशावाले नाही बसवलेले, है ना, की 5 पैसे द्या, 10 पैशावरती कमेंट्स करा, लाईक करा, तसे नाही आहेत आमचे कार्यकर्ते. घरचा तुकडा खाऊन कमेंट, लाईक, पोस्ट आणि आमचा विचार तळागाळापर्यंत पोचवायचं काम करतायत. तुम्ही बाईंना आणि ताईंना आमच्या थांबवायला सांगता ही गोष्ट. सर, तुम्हीच थांबवू शकला असता ती गोष्ट. तुमच्या अख्ख्या पोस्टमध्ये तुम्ही पोस्ट लिहिली एक दुसऱ्या दिवशी की असं असं एका युवकाने विचारलं. अहो, अख्ख्या पोस्टमध्ये सर, त्या पूर्ण पोस्टमध्ये तुमच्या पहिल्या 3 प्रश्नाचा कुठेच उल्लेख नाही आहे. पहिल्या 3 प्रश्नाचा जर उल्लेख केला असता ना तुम्ही, तर तुम्हाला कुणीच ट्रोल केलं नसतं. पहिल्या 3 प्रश्नांचा उल्लेख तुम्ही तुमच्या ट्विटरमध्ये, फेसबुक पोस्टमध्ये जर केला असता तर तुम्हाला कुणीच ट्रोल केलं नसतं. आमचे वॉरियर्स जे आहेत वंचितचे, सुज्ञ आहेत खूप, त्यांना कळतं कोणाला कधी कुठं कसं काय बोलायचं ते, है ना. मला परत एकदा विनंती आहे सर, तुमची पोस्ट एडिट करा आणि त्यात ते 3 प्रश्न टाका, बघा तुम्हाला कोण ट्रोल करतंय का, आणि द्या ना उत्तरं त्या 3 प्रश्नाची. त्या प्रश्नाची 3 उत्तर द्या. असंबंध प्रश्न जो मूळव्याधाचा आहे त्याच्यावरच तुम्ही काय एवढं बसल्यात आळून. आणि राहिली गोष्ट मूळव्याधाचा, सर मला मी वैतागून गेलो त्या मूळव्याधावरती. जाईल तिथं मूळव्याध. तुमच्या सभेला जे उपस्थित होते ते पण खुश झाले ते मूळव्याध विचारला म्हणून. ते मला विचारत होते आसिम सरोदेंना मूळव्याध आहे का? मी म्हटलं मूळव्याध आहे की नाही मला माहीत नाही, पण मला एक गोष्ट जाणवली की आसिम सरोदे सर दिवस रात्रभर ह्या महाविकास आघाडीसाठी फिरतायत, है ना. कोण कोण? आसिम सरोदे, निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, ही तीन तिगाड काम बिगाड जी लोकं आहेत ती महाविकास आघाडीसाठी फिरतायत ना. तर मग मला असं वाटलं मनातल्या मनात, दुपारी हे राष्ट्रवादीचे जेवत असतील, कारण सभा अरेंज त्यांच्याकडनं करताय, पोटपाणी कसं भागणार आहे तुमचं? दुपारी राष्ट्रवादीचे जेवत असतील, रात्री उबाठाचं खात असतील आणि सकाळी काँग्रेसचा नाश्ता करत असतील. तर 3 वेगवेगळ्या पार्टीज आहेत, तिघांचे वेगवेगळे मेन्यूज आहेत. तुम्ही दिवस रात्र त्यांच्या गांडीला पाय लावून पळताय, है ना, त्यांच्यासाठी. आणि मतं कोणाकडे मागताय?
SC ST OBCकडे आणि मायनॉरिटीजकडे मतं मागताय, है ना? म्हणजे खाता एकाचं, मागताय एकाकडं. तर त्या खाण्यामुळं आणि तुमच्या दिवस रात्र फिरण्यामुळं तुम्हाला मुळव्याधाचा त्रास होऊ शकतो. त्या अनुषंगाने मी तुम्हाला तो प्रश्न विचारला. आणि ह्या शब्दाचं पण वाईट वाटून घेऊ नका. आत्ता गांडीला पाय लावून पळणे आमच्या बोलीभाषेतला शब्द आहे. माणूस म्हणतो ना, काय गांडीला पाय लावून पळायला राहा, है ना? तर मी परत सांगतो सर, तुम्ही फक्त त्या 3 प्रश्नांचा उल्लेख तुमच्या पोस्टमध्ये करा, त्या ट्विटरमध्ये करा. बाय डिफॉल्ट वंचितचे सगळे वॉरियर्स आहेत ना, बंद करतील तुम्हाला ट्रोल करायची. ती ट्रोलिंग नाही आहे, ते तुम्हाला प्रश्न विचारतायत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही भयभीत आहेत. भयभीत तुम्हीच आहात, आम्ही भयभीत नाही आहोत. तुम्ही लोकांना ची दिशाभूल करताय भयभीत बनून. तर भयभीत तुम्ही आहेत म्हणून तुम्ही निर्भय बना म्हणताय, आम्ही भयभीत नाही आहोत. तुम्हाला सरळ तोंडावर विचारणारी जनता आहे प्रश्न, आणि तेच तुम्हाला फेसबुकवर विचारतायत. तुम्ही मुळव्याधाचंच का घेऊन बसलायत? तुम्ही सांगा ना पहिल्या 3 प्रश्नांची उत्तरं, ॲटोमॅटिक तुम्हाला सगळं बंद होऊन जाईल, तुम्हाला मानसिक त्रास पण होणार नाही. राहिली गोष्ट, ज्यांनी सभा अध्यक्ष, त्या सभेचे अध्यक्ष सो कॉल्ड पुरोगामी पिंपरी चिंचवडचे है ना, ते बुद्धीने दिव्यांग आहेत, शरीराने खूप मजबूत आहेत ते. त्यांची किव आली त्यांचा व्हिडिओ बघितल्यावर. तुम्ही तो व्हिडिओ बघितला की आम्ही गांधीवादी लोक आहोत, आम्ही बाबासाहेबाला मानतो, है ना? तुमचा गांधीवाद आम्हाला चांगला माहिती आहे काय आहे तो. आणि राहिली गोष्ट दुसरी, वर्षानुवर्ष इथं पुतळ्यापरून पुढे येऊन तुम्ही जी पायपिटी करता ना, जे नारे देता आणि ज्या समाजाला तुम्ही भुरळ पाडता ना 5 वर्ष, आणि इलेक्शन आले की ह्या महाविकास आघाडीची भाड खात बसता, ह्या अशा लोकांना सांगणं आहे, है ना? हात दिला की कानात मुतत नाही आम्ही, डायरेक्ट शॉट करतो. काल जसा केला हॉलमध्ये तसा, आणि तो आम्ही वैचारिकदृष्ट्या करतो, एवढं लक्षात घ्या. खांद्यावर बसून कानात मुतणं एवढे आम्ही नाही आहेत. संधी तुम्ही नाही देत, आम्ही आमची संधी निर्माण करतो. बोलायला द्या, बोलायला द्या म्हणत होतं तिथं, बोलायला द्या, बोलायला द्या, काय हक्काने विचारलं, प्रश्न विचारायचे. जसं तुम्ही लोकांना ऐकायला बोलवता तसं आम्ही प्रश्नही विचारू शकतो. तर परत एकदा तुम्हाला विनंती करतोय, है ना, परत एकदा ते 3 प्रश्न विचारतो मी तुम्हाला. मुस्लिमांना किती प्रतिनिधित्व आणि किती जागा दिल्या महाविकास आघाडीने? दुसरा प्रश्न आहे, SC STचं जे आरक्षण धोक्यात आलं आहे, है ना, त्या आरक्षणावरती तुमची काय भूमिका आहे? क्रिमी लेअरवरती, वर्गीकरणावरती तुम्ही काय आहे भूमिका आहे? ज्यांची तुम्ही मतं मागताय ना त्यांच्या संदर्भात तुम्ही त्यांना काय ठोस देताय? आणि तिसरी गोष्ट ही आहे सर की RSS पुरस्कृत तुमच्या ज्या उमेदवार आहेत, है ना, तुम्ही BJPला RSSला विरोध करताय आणि अशा उमेदवारांना तुम्ही पाठिंबा देताय, त्या पाठिंब्याचं काय की असंच तुमचं आहे, एका नाण्याच्या दोन बाजू, BJP, Congress, Shiv Sena, Rashtrawadi, है ना. तर परत एकदा सर, समाजाची आणि ह्या महाराष्ट्राची दिशाभूल करू नका तुम्ही. तुमचा अजेंडा सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे. तुमच्या 75 झालेल्या, 78 झालेल्या त्या तुमच्या निर्भय बनसभा त्या भयभीत लोकांसाठी होत्या आणि ती भिलेली तुम्हीच आहेत, आम्ही नाही आहेत भिलेलो. आम्ही ठामपणे लढतो, उठतो, बसतो, सगळं करतो आम्ही, है ना. आमची मतं कमी जरी झाली तरी आम्ही ठामपणे उभा राहिलो, लढायला तयार आहे, ते बी स्वाभिमानाने. तुमच्यासारखे नाही ह्याचे त्याचे तुकडे खाऊन, ह्याच्या त्याच्या तुकड्यावर जगणाऱ्या अवलादी नाही आहेत आमच्या. ओके, तर परत एकदा सांगतो, त्या 3 प्रश्नांची उत्तरं द्या, कोणी तुम्हाला ट्रोल नाही करणार. आमच्या ताई ज्या आहेत, भाई जे आहेत आमचे सुजात भाई है ना, त्यांना तुम्ही मेन्शन केलं आहे, त्यांच्या बिहाफमध्ये मी तुम्हाला हे सांगतोय, ओके, की तुम्ही फक्त त्या 3 प्रश्नांची उत्तरं द्या, ॲटोमॅटिक सगळं स्टॉप होईल. प्रश्नाची उत्तरं द्या, that's it. Thank you.